मध्ये तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नागरिकशास्त्र या विषयामधील आज आपण त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असलेला संसदीय शासन पद्धतीची ओळख याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षा आपण देतो, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती अशा आपण अनेक स्पर्धा परीक्षा देतो. यामध्ये संसदीय शासन पद्धतीची ओळख किंवा याच्यावर हमखास तरी प्रश्न विचारले जातात. तर आज आपल्याला त्याबद्दल आपल्याला माहिती पाहायचं आहे. तर प्रश्न क्रमांक 1, कायद्यांच्या निर्मितीचे कार्य कोण करते? तर याचं उत्तर आहे कायदेमंडळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोण करते? तर याचं उत्तर आहे कार्यकारी मंडळ. नंबर 3चा प्रश्न असा आहे की न्याय देण्याचे कार्य, बघा 3चा प्रश्न आहे न्याय देण्याचे कार्य कोण करते? तर याचं उत्तर आहे न्यायमंडळ. नंबर चौथा जो प्रश्न आहे तो चौथा प्रश्न आहे कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ यांचे कार्य, अधिकार क्षेत्र, त्यांच्यावरील मर्यादा या तीनही शाखांचे परस्परावरील संबंध कोण ठरवते? तर याचं उत्तर आहे संविधान. आणि पाचवा जो प्रश्न आहे तो पाचवा प्रश्न असा आहे की पाचवा प्रश्न, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तीनही शाखांच्या परस्पर संबंधावरून कशाचे स्वरूप ठरते? तर याचं उत्तर आहे शासन संस्थेचे. त्यानंतर आता आपल्याला सहावा प्रश्न पाहायचा आहे. या सहाव्या प्रश्नामध्ये असा आहे की शासन पद्धतीचे प्रमुख दोन प्रकार कोणते? तर शासन पद्धतीचे एक आहेत अध्यक्षीय शासन पद्धती आणि दुसरी आहे संसदीय शासन पद्धती. नंबर सातवा प्रश्न असा आहे, संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने कोणत्या देशात विकसित झाली आहे? तर याचं उत्तर आहे इंग्लंड. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशात अलिखित संविधान असूनही आजही तेथील बराचसा भाग राज्यकारभार रोड संकेताच्या आधारे चालतो? तर याचं उत्तर आहे इंग्लंड. नववा प्रश्न असा आहे की पार्लमेंट ही कोणत्या देशात उत्क्रांत झालेली संस्था आहे? तर याचं उत्तर सुद्धा आहे इंग्लंड. त्यानंतर दहावा प्रश्न असा आहे, पार्लमेंटवर आधारित कोणत्या शासन पद्धतीला इंग्लंडचे योगदान मानले जाते? तर याचं उत्तर आहे पार्लमेंटरी शासन पद्धतीला.
11वा जो प्रश्न आहे तो असा आहे की भारताने कोणती शासन पद्धती स्वीकारलेली आहे? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर भारताने संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे. त्यानंतर 12वा जो प्रश्न आहे तो आहे केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे संसद. त्यानंतर आपला 13वा जो प्रश्न आहे तो असा आहे, 13वा प्रश्न की राष्ट्रपती आणि राज्यसभा मिळून काय तयार होते? तर याचं उत्तर आहे संसद. 14वा प्रश्न असा आहे की संसदेच्या कोणत्या सभागृहातील प्रतिनिधी थेट जनतेकडून निवडले जातात? तर याचं उत्तर आहे लोकसभेतील, म्हणजे आपण त्याला म्हणतो खासदार. त्यानंतर 15वा प्रश्न असा आहे, कोणत्या सभागृहातील सदस्य संख्या निश्चित असते? तर याचं उत्तर आहे लोकसभेतील. आता 16वा प्रश्न असा आहे की निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला निम्म्यापेक्षा जास्त जागा मिळतात त्या पक्षाला कोणता पक्ष मानला जातो? तर याचं उत्तर आहे बहुमतातला पक्ष. त्यानंतर आता 17वा प्रश्न असा आहे, निवडणुकीमध्ये कोणतीही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाली नाही तर अशा वेळी काही पक्ष एकत्र येऊन आपले बहुमत सिद्ध करून सरकार स्थापन करतात, याला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे आघाडी सरकार. यानंतर 18वा जो प्रश्न आहे, संसद किंवा कायदेमंडळ कोणत्या शासन पद्धतीत श्रेष्ठ असते? तर याचं उत्तर आहे संसदीय शासन पद्धतीत. त्यानंतर 19वा जो प्रश्न आहे, कायदेमंडळाला कोणाचा पाठिंबा असेपर्यंत कार्यकारी मंडळ म्हणजेच प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ अधिकारावर राहतात? तर याचं उत्तर आहे कायदेमंडळाचा. त्याच्यानंतर आता 20वा जो असा प्रश्न आहे तो आहे, संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळावर नियंत्रणाचे प्रभावी साधन कोणते असते? तर याचं उत्तर आहे अविश्वासाचा ठराव. त्यानंतर 21वा जो प्रश्न आहे तो आहे, सामूहिक जबाबदारी हे कोणत्या शासन पद्धतीचे खास वैशिष्ट्य आहे? तर याचं उत्तर आहे संसदीय शासन पद्धतीचे. त्यानंतर 22वा जो प्रश्न आहे तो आहे, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणासाठी पुन्हा कोणाला जबाबदार असतात? तर याचं उत्तर आहे कायदेमंडळ. यानंतर 23वा जो प्रश्न आहे तो आहे, 23वा प्रश्न, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील काय असतात? तर कार्यकारी मंडळ असतात. यानंतर 24वा जो प्रश्न आहे तो आहे जनतेकडून, लक्षात घ्या, 24वा प्रश्न, जनतेकडून निवडून आलेले प्रतिनिधी कशाचे सभासद असतात? तर कायदेमंडळाचे. 25वा जो प्रश्न आहे तो लोकांनी निवडून दिलेली प्रतिनिधी सामान्य जनतेच्या अपेक्षा कोठे व्यक्त करतात? तर याचं उत्तर आहे संसदेत. यानंतर 26वा जो प्रश्न आहे, अध्यक्ष शासन पद्धतीत कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्यातील कोण जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो? तर याचं उत्तर आहे परस्परावरील नियंत्रणामुळे. 27वा प्रश्न असा आहे, अध्यक्ष शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर याचं उत्तर आहे राष्ट्राध्यक्ष. त्यानंतर 28वा जो प्रश्न आहे तो आहे, संसदीय शासन पद्धतीत कोणाचा दर्जा श्रेष्ठ असतो? तर याचं उत्तर आहे संसदेचा. नंतर 29वा प्रश्न जो आहे तो आहे, भारतात कोणत्या काळात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती? तर याचं उत्तर आहे ब्रिटिशांच्या राजवटीच्या काळात. त्यानंतर 30वा जो प्रश्न आहे, 30वा प्रश्न, कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे तसेच राष्ट्राध्यक्ष हे थेट जनतेकडून कोणत्या शासन पद्धतीत निवडले जातात? तर याचं उत्तर आहे अध्यक्ष शासन पद्धतीत. 31वा जो प्रश्न आहे तो आहे, 31वा प्रश्न अमेरिकेत, 31वा प्रश्न महत्त्वाचा आहे, अमेरिकेत कोणती शासन पद्धती आहे? तर याचं उत्तर आहे अध्यक्ष शासन पद्धती. 32वा जो प्रश्न आहे तो आहे, शासन संस्थांच्या तीनही शाखा कोणत्या शासन पद्धतीत एकमेकापासून स्वतंत्र असतात? याचं उत्तर आहे अध्यक्ष शासन पद्धतीत. 33वा जो प्रश्न आहे तो आहे, कोणत्या शासन पद्धतीत चर्चा विचार विनिमयाला मोठा वाव असतो? तर याचं उत्तर आहे संसदीय शासन पद्धतीत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे सगळे प्रश्न आहेत हे अतिशय एकदम बेसिक म्हणजे राज्यशास्त्र या घटकातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि सर्व स्पर्धा परीक्षाकरता हे सर्व प्रश्न अत्यंत उपयुक्त आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.